भारतीय जनता पार्टी आणि आमदार सुरेश भाऊ खाडे युवा मंच आयोजित भव्य दहीहंडी उत्सव. प्रमुख आकर्षण अभिनेत्री सोनाली पाटील, देव माणूस आणि बिग बॉस मराठी फेम. दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता. स्थळ मिरज हायस्कूल क्रीडांगण, जवाहर चौक, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोयनेचे सहा वक्र दरवाजे 3 फुटापर्यंत उघडले. कोयना नदी पात्रात 21,300 क्युसेस पाण्याचा विसर्ग. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पावसाचा जोर वाढल्याने धरणामध्ये पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक होत आहे. धरण व्यवस्थापनाने धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 6 फुटांनी उचलून नदी पात्रात 21,300 क्युसेस पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे.
आज दुपारी 4 वाजल्यापासून कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 1 फूट 6 इंचावरून 3 फुटांपर्यंत उघडून 19,200 क्युसेस विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेस विसर्ग सुरू आहे. कोयना नदीमध्ये एकूण 21,300 क्युसेस विसर्ग सुरू होईल, तरी नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.